सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या धावत आहेत. आदतचा रणसंग्राम आहे. निमित्त पैलवान केसरी दोन हजार पंचवीस मान्य शैलेश बाबा जाधव आयोजित भव्य दिव्य मैदान. अतिशय सुंदर आणि तात्यानं बाजी मारली.
गड क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव, पावती नंबर बावन्न. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पब्लिकला पळाला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला. त्या जोडीला उजवीला पळाला दिगंजीकरांचा आदत किंग, त्याचं नाव काय, राणा पळाला. सुंदर गाडी सेमीला आपात गेली.